Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण देव दिवाळी म्हणजे त्रिपुरी पूर्णिमा 2025 तिथी, शुभ मुहूर्त, शुभ योग कोणते आहेत व काय करावे याची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. देव दिवाळी ह्या वर्षी 5 नोव्हेंबर 2025 बुधवार ह्या दिवशी आहे. सनातन धर्मानुसार कार्तिक अमावास्या ह्या दिवशी दिवाळी साजरी करतात, तर कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी देव दिवाळी साजरी करतात, जी माता लक्ष्मी व भगवान गणेश यांना समर्पित आहे. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी सर्व देव पृथ्वीवरती येतात. यावर्षी 5 नोव्हेंबर 2025 बुधवार संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटापासून ते 7 वाजून 50 मिनिटापर्यंत शिववास योग आहे. हा शुभ संयोग आहे. धार्मिक मान्यता अनुसार ह्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्यास सुख व सौभाग्यामध्ये वृद्धी होते. दरवर्षी कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी देव दिवाळी साजरी करतात. ह्या शुभ दिवशी सर्व देव पृथ्वीवरती दिवाळी साजरी करण्यासाठी येतात. सनातन शास्त्रानुसार कार्तिक पूर्णिमा पुण्यकारी तिथी आहे. या तिथीला देवांचे देव महादेव यांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता व सर्व देवांनी भगवान शिव यांची पूजा केली होती. म्हणून कार्तिक पूर्णिमा या दिवशी दिवाळी साजरी करतात. चला तर मग बघूया याची तिथी व शुभयोग, शुभ मुहूर्त कोणता आहे ते. देव दीपावली मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार कार्तिक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी 4 नोव्हेंबर रात्री 10 वाजून 36 मिनिटांनी सुरू होत असून 5 नोव्हेंबर संध्याकाळी 6 वाजून 48 मिनिटापर्यंत आहे. देव दीपावली 2025 पूजा वेळ. कार्तिक महिन्यातील पौर्णिमा तिथी 5 नोव्हेंबर ह्या दिवशी पूजा व आरती व संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटापासून ते 7 वाजून 50 मिनिटापर्यंत आहे. यावेळी गंगा आरती व दीपदान केले पाहिजे. शुभयोग. ज्योतिषशास्त्रानुसार देवदिवाळी ह्या दिवशी शिववास योग हा मंगलकारी संयोग आहे. या शुभ योग वेळी शिवशक्तीची पूजा केल्यास सर्व मनोरथ पूर्ण होतात. भद्रा शुभयोग, त्याच्यामध्येच भद्रावास योग. देवदिवाळी ह्या दिवशी भद्रवास योग सकाळी 8 वाजून 44 मिनिटापर्यंत आहे. ह्यावेळी भद्रा स्वर्गलोकामध्ये राहतात. शास्त्रानुसार असे म्हणतात की भद्रा जर ह्यावेळी पाताळ व स्वर्गलोकमध्ये राहिले तर पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांचे कल्याण होते. ज्योतिष भद्रावास योग मानला जातो. हा शुभयोग मानला जातो. ह्या योगामध्ये भगवान शिव यांची पूजा केल्याने सुख व सौभाग्यामध्ये वृद्धी होते. त्याचबरोबर सर्व दुःख व संकट दूर होतात. शिववास योग. ज्योतिषशास्त्रानुसार देवदिवाळीच्या दिवशी शिववास योग हा मंगलकारी संयोग आहे. ह्या योग हा संध्याकाळी 6 वाजून 48 मिनिटापासून सुरू होत आहे. ह्या योगमध्ये शिवशक्तीची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी व आनंद येतो. करण. देवदिवाळी ह्या दिवशी करणचा संयोग येत आहे. करणचा संयोग संध्याकाळी 8 वाजून 44 मिनिटापर्यंत आहे. मग बालवकरण योग आहे. ह्या योगमध्ये शिवशक्तीची पूजा केल्याने सर्व मनोरथ पूर्ण होतात. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी गंगा स्नानाचे महत्त्व. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी गंगा स्नान करणे खूप पवित्र मानले जाते. सूर्योदय होण्याच्या पूर्वी उठून गंगा, गोदावरी किंवा यमुना नदीमध्ये स्नान केल्याने आत्मा शुद्ध होऊन सर्व पापापासून मुक्ती मिळते. ज्यांना तीर्थस्थळी जाणे शक्य नाही त्यांनी घरीच विष्णू व भगवान शिव यांचा मंत्र जाप करत स्नान करावे. कार्तिक पूर्णिमा ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने 1000 अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य मिळते. त्या दिवशी गंगा नदीच्या किनारी हजारो दिवे लावले जातात. या दिवशी दान करणे महत्त्वाचे मानले जाते, त्यामुळे पुण्य मिळते. कार्तिक पूर्णिमा अनुष्ठान. सूर्योदयपूर्वी उठून स्नान करावे किंवा गंगा स्नान करावे. उपवास व भगवान विष्णू व शिवाची पूजा करावी. मंदिर व घर व जलाशयामध्ये दिवे लावावे. तुलसी विवाह करावा. देवांना भोग, फळं, फुलं व मिठाई अर्पित करा. ब्राह्मणांना आणि गरिबांना दान व भोजन द्या. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.